धुळे शहरातील कॉलनी भागात असलेल्या शास्त्रीनगर नवजीवन ब्लड बँक परिसरातील नागरिकांनी मागणी केल्यानुसार महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण करण्यासाठी 25 लक्षाचा निधी आमदार फारुख शाह यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर करण्यात आला आहे. या कामाचा शुभारंभ आज आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला आहे.
शास्त्रीनगर ह्या दुर्लक्षित भागात आम्ही एका रस्त्याचा काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आम्ही केलेला आहे आणि ह्या कामासाठी आमचे जे राजेंद्र भाऊ चितोडकर तसेच मर्डरचे, दैनिक मर्डरचे संपादक आमचे राजेंद्र भैया गर्दे आणि इथले रहिवाशांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी नगरोत्थान ह्या योजनेतून 25 लक्ष रुपये ह्या कामासाठी मंजूर करून दिलेले होते आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आणि या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, आसिफ भाई शाह आणि अनेक मान्यवर आज ह्या माझ्यासोबत उपस्थित आहे.
भैया, ते घरपट्टी संदर्भात
पुढच्या आठवड्यात एक पत्रकार परिषद घेऊन आणि आपला शहरवासियांना सर्व दाखवणार आहे, कारण की अशा अनेक उदाहरणे आहे की ज्या लोकांना पहिले 500 रुपये घरपट्टी येत होती आणि आता डायरेक्ट 500हून 6,000 रुपये एवढी जास्त घरपट्टी त्यांनी आकारलेली होती आणि त्याला आम्ही कमी करून मुख्यमंत्री महोदयांना आम्ही समजावून सांगितलं आणि मग मुख्यमंत्री महोदयांनी प्रधान सचिवांना आदेश दिला की ह्या लोकांनी जे 6 पटीने किंवा 10 पटीने किंवा 4 पटीने, 5 पटीने जे वाढ केलेली आहे ती वाढ जास्तीत जास्त दुप्पट व्हावी आणि त्यापेक्षा जास्त नको, असे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री महोदयांनी प्रधान सचिवांना दिले होते. आणि त्याच धर्तीवर आमची एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीत प्रधान सचिवांनी धुळे महानगरपालिकेच्या आयुक्तांना लेखी आदेश केला आहे की जे करवाढ तुम्ही केलेली आहे ती करवाढ दुप्पटीपेक्षा जास्त नको, असे आदेश त्यांनी दिलेले आहे. आणि मला वाटतंय की जे जुने मालमत्ता धारक आहे त्यांना याचा खूप मोठ्या प्रमाणावर लाभ झालेला आहे आणि त्याचा आम्ही पुढच्या एक 8 दिवसात पत्रकार परिषद घेऊन आणि आम्ही आपला स्पष्टीकरण सगळ्यांसमोर मांडणार आहोत.
या प्रसंगी राजेंद्र गर्दे, राजेंद्र चितोडकर, बलराज नेरकर, प्रमोद पाटकर खैरनार, संजय ढगे, रमेश वाघ, PS Badgujar, Magan Kamble, Narendra Jagtap, Sandhya Wagh, Vijaya Gore, Manisha Patkar, Ratna Lohar, Asif Shah, Arun Khati, Wasim Pinjari, Saud Alam यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.